नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जे चांगले आहेत त्यांची दखल घेणे पत्रकारितेसाठी प्रेरणादायी - अलोक जत्राटकर. समाजात जे चांगले आहे त्याची दखल घेणे हे आजच्या पत्रकारितेसाठी खूपच प्रेरणादायी आहे. विकसित भारताचे स्वप्न पुढे घेऊन जाताना देशाची युवा पिढी ऊर्जा आहे. अनेक आव्हाने समोर असताना संवाद आणि कल्पकतेची जोड देऊन मुलांना प्रेरित करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी अलोक जत्राटकर यांनी केले. इचलकरंजी प्रेस क्लब व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन व पुरस्कार वितरण सोहळ्यात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. व्यासपीठावर आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी नगरसेवक नितीन जांभळे, लायन्स क्लबचे अध्यक्ष श्रीकांत सारडा, प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर शिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील पत्रकारांनी प्रबोधनातून औद्योगिक शांतता कायम ठेवली आहे. प्रत्येक गोष्टीची वेळीच दखल घेऊन ते समाजापुढे आणण्याचे काम केले आहे. पत्रकारांना अधिस्वीकृत कार्डसाठी शुद्धीपत्रक काढण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे माजी आमदार श्री हाळवणकर यांनी मनोगतातून सांगितले. समाजातील सर्वच घटकांना जगासमोर आणण्याची गरज आहे. समाजात सजगता वाढली असून शोध पत्रकारितेला अतिशय महत्त्व आले आहे, असे मत आमदार श्री आवाडे यांनी व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त व्यक्ती व सामाजिक संस्थांना गौरवण्यात आले. उत्कृष्ट सामाजिक संस्था माहेश्वरी युथ फाउंडेशनचा पुरस्कार सतीश डाळ्या, श्यामसुंदर मर्दा, भूमिपुत्र पुरस्कार डॉक्टर रविराज शिंदे, अष्टपैलू व्यक्तिमत्व पुरस्कार संजय काशीद, उत्कृष्ट सामाजिक कार्य पुरस्कार प्रतिभा पैलवान, क्रीडा पुरस्कार ॲडव्होकेट जिया शेख, तर विशेष पुरस्कार मेजर MJ Virkar, Rajshri Chhatrapati Shahu high school 10वी अभ्यास गटाचे राजू नदाफ व त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वीकारला. लायन्स क्लब सभागृहात झालेल्या कार्यक्रमाला पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.